सातेवाडी पंचायत समिती गणातून दिपाली भांगरे यांची उमेदवारी चर्चेत. रजनीकांत भांगरे यांच्या कार्याचा विकासाच्या दृष्टीने लाभ, जनतेत उत्साहाचे वातावरण. अकोले तालुक्यातील सातेवाडी गणात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दीपाली अशोक भांगरे या पंचायत समिती सदस्य पदासाठी प्रबळ दावेदार म्हणून उदयास येत आहेत. दीपालीताई भांगरे या रजनीकांत भांगरे यांच्या कुटुंबातील सक्रिय महिला असून त्यांच्या घराण्याला आदिवासी पट्ट्यात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात दीर्घ परंपरा लाभली आहे. रजनीकांत भांगरे यांनी वर्षानुवर्ष आदिवासी समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी सातत्यानं काम करत जनतेचा विश्वास संपादन केला आहे. त्यांच्या या कार्याची परंपरा आता दीपालीताई भांगरे पुढे नेत आहेत. सातेवाडी गणात जनतेशी निगडीत राहून विकासाच्या नव्या वाटा खुल्या करण्याची त्यांची तयारी पूर्ण झाली आहे. गावोगावी, वाडी वस्त्यांवर, शेतकऱ्यांच्या बांधावर आणि महिलांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा सुरू असून नागरिकांमध्ये असा ठाम विश्वास आहे की दीपाली भांगरे यांच्या माध्यमातून सातेवाडी गणात विकासाचे नवे पर्व सुरू होणार आहे. रजनीकांत भांगरे यांचा सखोल सामाजिक अनुभव आणि दीपालीताईंचे उत्साह नेतृत्व या संगमामुळे सातेवाडी गणात सशक्त, पारदर्शक, लोकाभिमुख विकास होईल अशी आशा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. जनतेशी असलेला संवाद, महिलांमध्ये असलेली लोकप्रियता आणि कुटुंबाची सेवा परंपरा या सगळ्यांच्या जोरावर दीपाली भांगरे या विजयाच्या दृष्टीने प्रबळ दावेदार ठरत आहे.